नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता तेजसला सांगू लागतात की अहो तुम्ही आता थोडंसं सावरून घ्यायला पाहिजे. तिच्या मनामध्ये जो काही अंधार आहे ना त्यामध्ये आता हा दरवाजा आहे आणि हा दरवाजा अगदी दिसलाच नाही पाहिजे. तुम्ही तिच्या सोबत आहे हे मात्र तिला जाणवून द्या आणि काही करून अशी काहीतरी आयडिया लावा. तेव्हा तेजस म्हणतो, माफ करा तुम्हाला राग येईल, पण तुमची ही मुलगी आहे ना फार हट्टी आहे. बघितलं ना आता कशी मेणबत्ती फेकून मारली मला. तेव्हा मात्र इकडे मानसीचे वडील हसू लागतात आणि ते म्हणतात, हो हो आमची मनुताई हट्टी तर आहे, पण आता तुम्हीच काहीतरी आयडिया लावा. आणि तेव्हा तेजस म्हणतो, पण तुम्ही काही मदत करू शकता का? तर मात्र आता त्याला संपतराव म्हणू लागतात, नाही ना, मी तुम्हाला काही मदत करू शकत नाही, मी फक्त तुमचा सल्लागार आहे. आणि आता तेजस मात्र विचारात पडतो, कारण मानसीला अंधाराची भीती वाटत असते, परंतु तेजसची मदत घ्यायला ती नकार देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मानसीला भीती वाटू नाही आणि बाहेर तेजस आहे याची जाणीव तिला व्हावी म्हणून तेजस मात्र आता तिथे गाणं म्हणत बसलेला असतो. त्यामुळे मानसीला जाणवतं की तेजस माझ्यासोबतच बाहेर आहे आणि मला आता घाबरण्याचं कारण नाही. इतक्यात मात्र तेजसला तिथे झोप लागते. त्यामुळे मानसी बाहेर येते आणि त्याला तिथे बघून त्याच्या अंगावर पांघरून घालते आणि पुन्हा दरवाजा लावते. त्यानंतर मात्र तिला खूपच रडू कोसळतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.